सुप्रभात मित्रांनो, मी आहे आपल्या सर्वांचा मित्र Happy Rider Adventure. आपल्या सर्वांमध्ये विराजित अंतरात्म्याला माझा सप्रेम नमस्कार. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत श्री शिवक्षेत्र संगमेश्वर, खानदेशातील जळगाव जिल्ह्यात पाचोरा तालुक्यात संगमेश्वर नावाचे हे गाव आहे आणि इथे प्राचीन हेमाडपंथी मंदिर आहे. मंदिर खूप सुंदर आहे. काळाच्या ओघात थोडेसे आता ते खराब झालेले आहे, पण अजूनही त्याची स्थिती खूप छान आहे. मंदिर बघा, लांबूनच किती सुंदर आणि भव्य दिव्य दिसते. तर चला, आज जाऊया संगमेश्वर येथे. मध्य रेल्वेच्या नगरदेवळा रेल्वे स्टेशनपासून अवघ्या 4 किलोमीटर अंतरावर हे प्राचीन शिवमंदिर आहे. येथे येण्यासाठी नगरदेवळा रेल्वे स्टेशन येथून बाय रोड आपण बस, ST किंवा ऑटोरिक्षाने येऊ शकतो किंवा खाजगी वाहनाने पण येऊ शकतो. नगरदेवळा हे येथील मोठे गाव असून येथून फक्त 1 किलोमीटर अंतरावर संगमेश्वर आहे. भारतीय पुरातत्व खात्याच्या अखत्यारीत हे शिवमंदिर आहे, त्यामुळे हे प्राचीन संरक्षित क्षेत्र आहे. मंदिराचा परिसर अतिशय विस्तीर्ण आहे. शासनाने चारी बाजूने याला कंपाऊंड केलेलं आहे. हे गेट आहे. बरेचसे मंगल कार्य, उदाहरणार्थ साखरपुडा, लग्न आदी येथे होतात. मंदिर परिसरात जुन्या खंडित मूर्त्या, जुने जुने शिल्प सुरक्षित ठेवलेले आहेत. हे बघा, हे मंदिरात ठेवलेले आहेत व्यवस्थित. मंदिर उंचावर आहे. अग्नावंती, खाशा आणि गडद ह्या 3 नद्यांच्या संगमावर हे स्थान आहे, म्हणून याला संगमेश्वर असे नाव आहे.
मंदिराच्या सुरुवातीलाच नंदी महाराज विराजमान आहेत. काळाच्या ओघात नंदी महाराजांची मूर्ती थोडीशी जीर्ण होत आलेली आहे. मंदिराच्या मध्यभागी जो छताचा भाग आहे तो काळाच्या ओघात नष्ट झालेला आहे. त्यामुळे इथून आकाश स्पष्टपणे दिसतो. बघा, पूर्ण गोलाकार ते छत होतं, पण काळाच्या ओघात ते पडून गेलेलं आहे. मंदिराला सुरुवातीलाच बघा किती छान हे पिलर आहेत आणि विविध नक्षीकाम केलेलं आहे. दगडी पिलर, त्याच्यात बारीक कलाकुसर आहे. आणि हे आहे प्राचीन शिवमंदिर. प्राचीन बघा इथे पिंड आहे, अभिषेक होत आहे. काही भक्त मंडळी इथे पूजा अर्चा करत आहेत. प्रत्येक महाशिवरात्रीला आणि सोमवारी, विशेषतः श्रावण सोमवारी इथे भक्तांची खूप गर्दी असते. भरपूर लोक इथे दर्शनाला येत असतात. आपले प्राचीन मंदिर आपल्याला नम्रता शिकवतात. आपल्याला दरवाजात वाकूनच प्रवेश करावा लागतो. प्रत्येक शिवलिंग पिंड जे आहे खालच्या बाजूला असते बघा, जमिनीपासून थोडी खोलगट असते. हे प्राचीन मंदिरांचं वैशिष्ट्य आहे.
श्यामा दर्शन की नहीं चाह, श्यामा.
चंद्रमौली माता मुकुट जहासी दुःख हारी तुझवीन शंभो मज कोण तारी, तुझवीन शंभो तुझवीन शंभो मज कोण तारी.
दे पोरीला इकडे मांडीवर दे.
हर हर महादेव पार्वती पते.
इथं कुठे
हर हर महादेव, हर हर महादेव.
मामा इकडे दिवा आहे, दिवा.
श्यामा दर्शन की नहीं चाह, श्यामा दर्शन की नहीं चाह.
तुम जो पास हो।
13व्या शतकातील हेमाडपंथी शैलीचे एक उत्कृष्ट मंदिर आहे. हे मंदिर शिवाला समर्पित असून स्थापत्य योजनेमधून गर्भगृह, अंतराळ, मंडप, नंदी मंडप आणि अर्धमंडप यांचा समावेश आहे. गर्भगृहाचा आतील भाग 2.5 मीटर चौरस आणि त्याची उंची 5.1 मीटर उंची आहे. दगडात कोरलेले योनिपीठयुक्त शिवलिंग गर्भगृहात स्थापित आहे. गर्भगृहाचा प्रवेशद्वार अतिशय सुशोभित आहे. अंतराळ 2.5 बाय 1.8 मीटर असून त्याची अंडाकृती रचना आहे. हा अतिशय दुर्मिळ प्रकार आहे. मध्यभागी असलेल्या गुलाबाच्या प्रकारचे लटकन देखील अंडाकृती आहे. आता छत नसलेला मंडप एकेकाळी शिखराने आच्छादित झाकलेला होता. हे शिखर 16 समान बहुभुजांवर आधारलेले होते, ज्यापैकी केवळ एक बाजूचे अवशेष राहिलेले आहेत. दोन्ही बाजूच्या भिंतीमध्ये देवकोष्टके कोरलेले आहेत. मंदिरात ह्या विविध मूर्त्या ठेवलेल्या आहेत. बघा, हे गणपती बाप्पा विराजमान आहेत. इतर सुद्धा मूर्त्या इथे बाजूच्या कोनाड्यात आहेत. समोरच हे मारुतीरायाचे नवीन मंदिर आहे. बजरंग बली की जय. मारुतीरायांना भरपूर प्रमाणात शेंदूर लावलेला आहे. जय हनुमान. भारतीय पुरातत्व खात्यामार्फत या मंदिराचं आता रिस्टोरेशन चालू आहे. मूळ साचा अबाधित ठेवून इतर डागडुजी चालू आहे.
कारण हे प्राचीन जे ठेवे आहेत हे फार दुर्मिळ आहेत आणि भारतीय पुरातत्व खाते याला फार चांगल्या प्रकारे सांभाळत आहे.
गुरु बिन जग में सार नहीं, गुरु बिन जग में सार नहीं. सद्गुरु प्रेम समाया मन में, सद्गुरु प्रेम समाया मन में, पारावार नहीं गुरु बिन.
मित्रांनो, आपला प्राचीन ठेवा असलेले हे अनेक मंदिर, अनेक स्थान आहेत, तीर्थक्षेत्र आहेत. आपण नक्कीच अशा वेगवेगळ्या ठिकाणांना भेट द्या, ऐतिहासिक पौराणिक पार्श्वभूमी जाणून घ्या, नक्कीच व्हिजिट करा. संगमेश्वर, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव, खानदेश. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमंडळींनासुद्धा शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.